ठिकाणी अंतिम आठवडा प्रस्ताव 292 अन्वये आपल्या समोर आपलं मत मांडायला उभा आहे. अध्यक्ष महोदय, सध्या राज्यात आणि आमच्या या उपराजधानीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ड्रग्जचा व्यापार सुरू आहे. अध्यक्ष महोदय, जिकडे तिकडं मोठमोठ्या सडकांवर लहान लहान मुला मुलींना त्या ठिकाणी MD नावाचा ड्रग देऊन त्यांना त्याच्या आहारी लावण्याचा मोठ्या प्रमाणात प्रयत्न सुरू आहे. अध्यक्ष महोदय, त्याचप्रमाणे या ठिकाणी या सेवन केल्यामुळं तरुणांमुळे मध्ये मोठ्या प्रमाणात एक वाईट सवयी सुद्धा या ठिकाणी लागतात. अध्यक्ष महोदय, मोठ्या प्रमाणात आपल्या राज्यामध्ये दलित, मुस्लिम आणि हिंदू समाज अशा समाजामध्ये द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न होतो आहे. या ठिकाणी फूट पाडण्याचं सुद्धा षडयंत्र सुरू आहे. अध्यक्ष महोदय, काही दिवसापासून शासकीय यंत्रणेना हाताशी पकडून या वर्गाच्या विरोधात कसा काम करण्यात येईल या संबंधी कार्यक्रम हाती घेण्यात येतात. एकीकडे भारताच्या संसदेमध्ये संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अवमानास्पद उद्गार काढल्यानंतर त्याचे पडसाद देशात आणि संसदेत पडत असताना दुसरीकडे आमच्या पक्षाचे राष्ट्रीय नेते आणि राष्ट्रीय अध्यक्ष श्री मल्लिकार्जुन खरगे यांच्याबद्दलही अपमानास्पद बोललं गेलं. अध्यक्ष महोदय, त्यांचे वजन वाढलं, ते जास्त खातात वगैरे अशा पद्धतीनं त्या ठिकाणी मांडण्यात आलं. दुसरीकडे या राज्यामध्ये परभणी आणि बीडच्या संदर्भात उत्तर देत असताना अमरावती येथील बुंदेलपुरा भागामध्ये दिनांक 20 डिसेंबर 2024 रोजी कालच अज्ञात लोकांनी विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर दोन त्रिशूल गाडल्याचा प्रकार निदर्शनास आला आहे. अध्यक्ष महोदय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ बुद्धविहार बांधण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. असे असताना राज्यात अशा प्रकारची जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करणं, जातीय भावना भडकवण्याचा प्रयत्न याला कुठेतरी थांबवलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, या उपराजधानीमध्ये नागपूर सुधार प्रन्यास आणि नागपूर महानगरपालिका या दोन संस्था विकासाचं काम या ठिकाणी करतात. एकीकडे आम्ही स्मार्ट सिटी बनवू असं सांगितलं जातं आणि दुसरीकडे या ठिकाणी काम करत असताना मतदारसंघ निहाय विकासाची कामं घेत असताना उत्तर नागपूर या माझ्या मतदारसंघाला केवळ ते राखीव मतदारसंघ आहे, त्यामुळे त्याला सापत्नपणाची वागणूक मिळते. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातले लोक सुद्धा महानगरपालिकेचे टॅक्स भरतात त्या ठिकाणी, माझ्या मतदारसंघाचे लोक सुद्धा नागपूर सुधार प्रन्यासचे टॅक्स भरतात. महानगरपालिकेने मैदानं ताब्यात घेतली जी आम्ही डेव्हलप केली, बगीचे ताब्यात घेतलेत, वाचनालय ताब्यात घेतले, एक वीट सुद्धा त्या ठिकाणी लावली नाही आणि त्या ठिकाणी त्याचा विकास केला नाही. अध्यक्ष महोदय, नाग नदी जेवढी मोठी नागपूरमध्ये आहे तेवढीच पिवळी नदी सुद्धा मोठी आहे. त्याच्या संरक्षण भिंती बांधण्याचा कार्यक्रम हाती घेण्यात आला. सांगितलं आम्ही बांधून देऊ, पण ते सुद्धा या ठिकाणी करण्यात आलं नाही. अध्यक्ष महोदय, मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत लेआउट्स आहेत, त्या लेआउटमध्ये गरीब लोक राहतात, ज्यांना झोपडपट्ट्यांमध्ये जागा नाही त्यांनी कसं तरी त्या ठिकाणी प्लॉट घेतले, त्याचा विकास झाला पाहिजे. प्लॉटवाल्यांनी प्लॉट विकलेत, लेआउटवाल्यांनी लेआउट टाकलेत, त्यांचा काय दोष, कमी किमतीत त्यांना मिळालं.
बाबूराव कदम झालं म्हणून कदम झाले ना.
परंतु ज्या मूलभूत सुखसुविधा द्यायला पाहिजेत ते देत असताना जो डिपॉझिट मनी त्या ठिकाणी रेग्युलरायझेशनच्या नावावर घेण्यात आला तो त्या मतदारसंघातला इतर मतदारसंघात खर्च करण्यात येतो आणि उत्तर नागपूरला त्या ठिकाणी वंचित ठेवण्यात येतं. अध्यक्ष महोदय, ज्या झोपडपट्ट्या आमच्या मतदारसंघात आहेत त्याच्या मालकी हक्काचे पट्टे वाटणं, नजूलचे पट्टे आहेत, महानगरपालिकेचे पट्टे आहेत, नागपूर सुधार प्रन्यासचे पट्टे आहेत, म्हाडाचे पट्टे आहेत आणि खाजगी जमीन मालकाच्या सुद्धा जमिनीवर झोपडपट्ट्या तयार झाल्यात, त्यामुळे त्या ठिकाणी त्याचा पट्टे वाटपाचा सुद्धा कार्यक्रम त्या ठिकाणी होत नाही आणि एक वंचित ठेवण्याचं मतदारसंघाला काम सुरू असतं. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघाला लागून ग्रामीण भाग येतो आणि त्या ग्रामीण भागामध्ये केवळ 5-7 किलोमीटरवर WCLच्या कोळशाच्या खाणी आहेत, त्याचं प्रदूषण सगळं माझ्या मतदारसंघात येतं. कोराडीला विद्युत प्रकल्प आहेत मोठे, त्याचं प्रदूषण सगळं माझ्या मतदारसंघात येतं. श्वासोश्वासाचा त्या ठिकाणी आजार मोठ्या प्रमाणात वाढतो आहे, खोकल्याचा आजार मोठ्या प्रमाणात वाढतो आहे, पण त्याकडे सुद्धा दुर्लक्ष होत आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातल्या ज्या सरकारी जमिनी आहेत, महानगरपालिकेच्या सुधार प्रन्यासच्या जमिनी आहेत, एक मोठा बिल्डर नागपूरचा उपराजधानीचा तो सर्रासपणे त्या जमिनी बळकावण्याचं काम या ठिकाणी करतोय. अध्यक्ष महोदय, हे थांबणार की नाही की असंच चालणार आहे? अध्यक्ष महोदय, या ठिकाणी हे सगळं पाहत असताना आज जेव्हा 5 दिवस या ठिकाणी या विदर्भामध्ये नागपूरला आपलं अधिवेशन सुरू आहे अध्यक्ष महोदय, आणि हे अधिवेशनामध्ये अपेक्षा होती की विदर्भाला कुठेतरी न्याय मिळेल, उपराजधानीला कुठेतरी न्याय मिळेल, परंतु नुसतं तोंडाला पानं पुसण्याचं काम या 5 दिवसात झालं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या विदर्भाचा जो अति अनुशेष आहे तो अनुशेष अनेक वर्षापासून भरण्यात आला नाही, तो अत्यंत कमी करण्यात आला. या ठिकाणी जे मंडळ आहेत, वैधानिक मंडळ, त्या वैधानिक मंडळ या ठिकाणी देण्यात आलं नाही अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी एक नागपूर करार झाला होता. नागपूर करारामध्ये सांगितलं होतं की विदर्भाला आम्ही योग्य तो न्याय देऊ, इथल्या गरीब बेरोजगार मुलांना सरकारी नोकऱ्या देऊ, परंतु सरकारी नोकऱ्यांमध्ये सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये आम्हाला बाजूला सारलं गेलं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मिहान एक मोठा प्रकल्प ज्याला कार्गो हब म्हणतो आम्ही, त्या ठिकाणी SEZ आहे. वाटलं होतं की मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उद्योगधंदे येतील, उद्योगधंदे येऊन या ठिकाणच्या मुलांना तरुणांना रोजगार मिळेल, परंतु त्या ठिकाणी मोठे उद्योगधंदेच येत नाहीत आणि ज्या जमिनी आहेत त्या शैक्षणिक संस्थांना देण्याचं काम सर्रासपणे या ठिकाणी सुरू आहे अध्यक्ष महोदय. विकास कसा होणार विदर्भाचा, विदर्भाच्या लोकांना न्याय कसा मिळणार अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, अनेक दिवसापासून या ठिकाणी मागणी होत आहे. झिरो माईल आहे आपल्या देशाचा आणि रिफायनरीज आणि पेट्रोलियमसाठी उपयुक्त स्थळ असताना सुद्धा एकही रिफायनरी या किंवा पेट्रोकेमिकल प्रकल्प या विदर्भात अजूनपर्यंत आला नाही अध्यक्ष महोदय.